नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या अशा भाज्या, छान अशा टवटवीत अशा भाज्या आलेल्या असतात. त्यातलीच एक भाजी म्हणजे shepuchibhaji. भाजी खायला छान पण ढेकर येतात. मग चला या पद्धतीने आज Recipe करूयात. त्यासाठी मी इथे काय केलं, शेपू अगदी स्वच्छ धुवून गाळत ठेवला होता आणि अगदी बारीक चिरून घेतलेला आहे आणि गॅसवर पॅन ठेवला आणि शेपू अगदी तेल न घालता असाच परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा असा शेपू परतून घेऊ तेव्हा आपल्याला ढेकर येत नाहीत. यासाठी शेपू थोडा गॅसवर पॅन ठेवून त्याच्यावरती भाजून घ्यायचा आहे. आता शेपू भाजून झाला आहे, आता आपण फोडणी देऊया. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, जवळपास 1 चमचा तेल घातलेलं आहे मी. त्यामध्ये घातले मोहरी व अर्धा चमचा जिरे. मोहरी आणि जिरं छान फुलल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. या हिरव्या मिरच्यांना थोडासा कट करून आपण याच्यामध्ये घालणार आहे. पालेभाज्यांमध्ये हिरवी बारीक मिरची जर चिरून घातली तर ती खाताना दाताखाली येते आणि मग तिखट लागतं. त्याशिवाय लहान मुलं जर असतील तर अशा पद्धतीने जर मिरची तुम्ही कापून घातलीत तर मुलांनासुद्धा देत असताना आपण काढून घेऊ शकतो. त्यानंतर याच्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. हे सर्व चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा मऊ होतोय तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता आपण याच्यात घालूया भिजत घातलेली एक 3 चमचे मुगाची डाळ. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही कोणतीही डाळ इथे वापरू शकता, पण मुगाच्या डाळीमुळे भाजीला अजून सुंदर अशी टेस्ट येते. यासाठी एक 3 ते 4 तासासाठी मूग डाळ आपल्याला भिजत घालायची आहे आणि त्यानंतर त्याच्यातलं पाणी गाळून काढून आपल्याला ती तेलामध्ये टाकून परतून घ्यायची आहे. अगदी 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून मूग डाळ आपण परतून घेणार आहे. चांगली तेलामध्ये परतून झालेली आहे. याच्यामध्येच आपल्याला हिंग घालायचं आहे. मी येथे घालायला विसरलेली आहे, तर तुम्ही येथे फोडणीमध्येच हिंग घाला. जी आपण सुरुवातीला पॅनमध्ये भाजी परतून घेतलेली आहे ती भाजी आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे आणि सर्व डाळ व भाजी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहे. पण एक लक्षात घ्या, कोणतीही पालेभाजी असो, सुरुवातीला ती जास्त दिसते पण शिजल्यानंतर ती भाजी कमी होते. यासाठी मीठ घालताना नेहमीपेक्षा थोडं कमीच मीठ पालेभाजीमध्ये घालावं.
जेणेकरून आपली भाजी खारट होणार नाही. आता सर्व भाजी छान मिक्स करून घेऊ आणि 1-2 मिनटासाठी झाकण ठेवून भाजी आपण शिजत ठेवूया. म्हणजे काय होईल, जी जर एखादी डाळ किंवा भाजी शिजायची शिल्लक राहिली असेल तर ती मिठाच्या पाण्यामध्ये छान अशी शिजून येईल. या पद्धतीने शेपूची भाजी एक वेळ नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.